नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा, कारण तीस नोव्हेंबर हा दिवस आहे भारताच्या एका अद्वितीय देशभक्ताला स्मरण करण्याचा, राजीव दीक्षितांना आदरांजली देण्याचा, ज्यांच्या आवाजात होता स्वदेशीचा शंखनाद, ज्यांच्या शब्दांत होतं भारतातील प्रत्येक साध्या माणसासाठी जाज्वल्य प्रेम. औषधं असोत, अन्न असो, कर प्रणाली असो की इतिहास, राजीव दीक्षितांनी भारताला दाखवला स्वावलंबनाचा खरा मार्ग. त्यांनी सांगितलं, विदेशीचे मोह टाका आणि भारताचा वारसा जपा. तीस नोव्हेंबर दोन हजार दहा हे जग त्यांना गमावून बसलं, पण त्यांचे विचार आजही प्रत्येक तरुणाच्या मनाला आग लावतात, प्रेरणा देतात, उठून काहीतरी करायला प्रवृत्त करतात. मित्रांनो, आज या पुण्यतिथीनिमित्त एकच संकल्प करूया, स्वदेशीचा मार्ग स्वीकारूया, भारतीयताचं रक्षण करूया. हीच राजीव दीक्षितांना खरी श्रद्धांजली. Swadeshi is the strength of India. Jai Hind.